प्रभाग क्रमांक एकशे आठ मध्ये उद्यान गटर आणि डस्टबिन घोटाळा जो झालेला आहे त्या घोटाळ्यासाठी पाच वर्ष झाला आम्ही पत्रव्यवहार करतोय. पाच महिन्यापूर्वी चौकशी अधिकारी नेमण्यात आला, त्यांचा अहवाल पंधरा दिवसापूर्वी आयुक्तांना सादर झाला, परंतु तो अहवाल प्रसिद्ध करत नाहीत. याकरिता आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. मागणी एकच आणि ठळक आहे की चौकशी अहवाल प्रसिद्ध करणे आणि दोषी अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर कारवाई करणे. मध्ये तीन करोडचा घोटाळा आहे. गटाराचा एक गटाराचा तर घोटाळा नाही, घोटाळा तर काय म्हणतो, काम करायला गेलं, निकृष्ट केलं, कमी जास्त केलं, पण जे कामाची गरज नाही ती करणं म्हणजे कसला घोटाळा म्हणायचं? ते बोगस काम, ज्या कामाची गरजच नाही असं तो गटाराचा घोटाळा बोगस काम झालेलं आहे. आणि डस्टबिन तर कचऱ्यासारखे डस्टबिन, म्हणजे या चौकातच तुम्ही आजूबाजूला फिराल तर पंधरा वीस डस्टबिन दिसतील. पलीकडचा रोड, त्या रोडनी गेलात नाही एकही सोसायटी नाही अख्ख्या रोडला, म्हणजे पेट्रोल पंपापासून ते गायमुख चौकापर्यंत, पण त्या फुटपाथवर एक सोसायटी नाही, एका सोसायटीचं गेट नाही, माणसं येत जात नाही. त्या अख्ख्या रोडवर जवळपास पाच सहा डस्टबिन लावलेले आहेत, म्हणजे काही गरज नाही, पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस मीटर अंतरावर लावलेले आहेत. तर प्रशासन उपायुक्तांनी आम्हाला लेखी कळवलेलं आहे की आम्ही कारवाई करू म्हणून, परंतु माझी एवढीच विनंती की त्यांनी टाइम बॉन्ड ठरवावं. आम्हाला चौकशी अधिकारी नेमायला पाच वर्ष लागले, अहवाल यायला पाच महिने लागले, कारण की काही काही फायली गहाळ झाल्या आहेत, म्हणजे अक्षरशः चोरल्या गेलेल्या आहेत. मी तर म्हणतो ते अधिकारी ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. आम्ही पाच वर्षापासून पाठपुरावा करतोय, तर त्याच फायली कशा काय गायब झाल्या? पाच वर्षामध्ये त्याच्यावर काही काम झालं नाही का? त्याची एम बी फायनल फायनल झाली नाही का? त्याचं सेक्युरिटी डिपॉझिट असतं ते दिलं गेलं नाही का? पण जाणीवपूर्वक अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी ती फाईल गायब केलेली आहे. तर माझं तर म्हणणं आहे आयुक्तांनी ह्या दोघांवर गुन्हे दाखल केले पाहिजे, ज्या ज्या फायली गायब झालेल्या आहेत त्यांच्यावर.